धाराशिवमधील एका लॉजमध्ये महिलेसोबत धक्कादायक प्रकार घडल्याची घटना घडली आहे बुकिंग केलेल्या रूमच्या बाथरूममध्ये महिला आंघोळ करत असताना महिलेस कुणीतरी गुपचुपान्या पाहत असल्याचा बाज झाला नंतर खात्री झाली असता शेजारी बाथरूमवरून एक तरुण महिलेला अंघोळ करत असताना पाहत होता पाहुयात याबाबतचे सविस्तर वृत्त आम्ही पुण्यावरून आलेलो आज सकाळीच इकडे उस्मानाबादमध्ये आलो आणि आम्ही नेहमी इकडे युवराज लॉजला येत असतो राहायला आणि आज सकाळी आलेले असताना आम्ही फ्रेश होत असतो ना आणि आम्ही आर्किटेक्ट आहोत इकडे आमचं काम चालू असतं म्हणून आमची डे नेहमी मंथली व्हिजिट असतेच इकडे येत असतो आम्ही नेहमी आणि आज सकाळी चेंज करत असताना मॅडम ज्या माझ्याबरोबरच्या पार्टनर आहेत त्यांचं ते अंघोळ करत असताना दुसऱ्या टॉयलेटमधून एका मुलाने बघितलं आणि मॅडमनी जोरात ओरडलं त्यावेळेला तीनचा वेळा आणि त्यावेळेला आम्ही लगेच बघायचा प्रयत्न केला काय झालं ते पण तोपर्यंत मुलगा पळून गेला होता शेजारच्या रूममध्ये दोन टॉयलेट जे आहेत दोन्ही रूमचं ते अटॅच आहेत म्हणजे एकाला एक भिंत कॉमन भिंत आहे तर पलीकडच्या टॉयलेटमधून या भी टॉयलेटमध्ये बघू शकतात तर ते दुसरीकडचा मुलगा होता तो पळून गेलेला त्यावेळेला पण नंतर आम्ही खालती आलो खालती आल्यावरती बघितलं तर तो मुलगा असाच बसला होता आणि तोपर्यंत आम्ही जस्ट त्याला आम्ही रागाच्या ह्याच्यामुळे थोडंफार मारामारी केली त्याच्याबरोबर पण तरी आम्ही हॉटेलवाल्यांना सांगितलं की तुम्ही पोलिसांना बोलवा हे कंप्लेंट तुमच्याकडून झाली पाहिजे तर हॉटेलवाल्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही तर म्हणून आम्ही त्याच्यासाठी कंप्लेंट करायला म्हणून पोलिसांना डायरेक्ट फोन केला आणि हॉटेलवाले सरळ म्हणाले आम्हाला की तुम्हीच फोन करा आम्ही नाही फोन करणार या कोणालाही काय काय खिडक्यांचं खिडक्यांचं त्यांनी एक दोन टॉयलेट बाजूबाजूला आहेत आणि एका खिडकी एका टॉयलेटमधून दुसऱ्या टॉयलेटमधलं दिसतं अशा टाईपच्या खिडक्या आहेत तर लुवरच आहेत आणि आम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगत होतो तेव्हा ते हॉटेलवाले आम्हाला उलट उलटं म्हणाले की ते तुमची चुकी आहे तर तुम्ही तर खालच्या फ्लोरवरती रूम घ्यायला वगैरे किंवा पोलीस त्यांना तुम्ही बोलवा वगैरे ते आमच्याशी असं बोलायला लागले माहीत नाही पण हे फारच चुकीचं आहे आणि त्या मुलाला अजिबात काही वाटत नव्हतं एकदा नाही आणि त्या मुलांनी दोनदा बघितलं एकदा तो, तो, <önemli> <सदुछा>। <börjar> तो डोकावत होता तर ते चष्मा त्यांना चष्मा असल्यामुळे त्यांना आधी काही कळलं नाही थोडंसं एक अंधार काहीतरी सावली असल्यासारखं आधी वाटलं पण दुसऱ्यांदी पूर्णपणे तो मुलगा दिसला त्यांना की तिकडं उभा आहे कोणतरी एक माणूस आणि त्या ओरडला जोरात आणि आम्ही त्याच्यानंतर सगळं जे काही ॲक्शन घेतली ती घेतलेली